नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सर्वोदय ॲग्रोटेक कंपनीचा प्रतिनिधी वेणूनाथ वाबळे. आज आपण एक केळी प्लॉट मध्ये आलेलो आहे आणि हे प्रगतशील शेतकरी आहे, तर त्यांचं थोडं मनोगत घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार.
आपला परिचय सांगा आपल्या शेतकरी मित्रांनो.
मी कल्याण जगन्नाथ मुठे, राहणार कारेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर.
तर आपलं हे केळी प्लॉट आहे, या केळी प्लॉटला कोणतं खत दिलं होतं तुम्ही?
हम्म. हे सुरुवातीला अं, सुरुवातीला ग्रीन शाईन दोन तीन डोस झाले आपले ग्रीन शाईनचे आणि दुसरं पण त्याच्यासोबत मिश्र खत दहा सव्वीस दहा दहा सव्वीस, अं, आपलं आठ एकवीस आणि असं, पण जादा भर ग्रीन शाईनवर.
ग्रीन शाईनचे दोन तीन अं, मिश्र खतात आपलं अं, हे घेतात ग्रीन शाईन बरोबर.
हा.
आता जर क्वालिटी जर पाहिली तर एकदम सुपर क्वालिटी आलेली आहे केळीची. आणि ह्यो आपला केशर आंबा आहे इथं. किती एकर आंबा आहे?
तो आंबा तीन एकर आहे.
तीन एकर आहे. तर हे आपल्या के- केशरला सुद्धा आपला ग्रीन शाईन वापरतो का तुम्ही?
हम्म. हा, ग्रीन ग्रीन शाईनच वापरतो.
तर किती वर्षापासून ग्रीन शाईन वापरता तुम्ही?
दोन वर्षापासून वापरतो.
दोन वर्षापासून आपलं ग्रीन शाईन वापरत आपण.
हम्म.
पिकामध्ये काय रिझल्ट वाटतो आपल्या शेतकरी मित्रांना?
नाही, साईज प्रत्येक अं, द- गेल्या वर्षात दोन वर्षात माल जसं वापरायला लागलो तर साईज मध्ये बदल होतो.
मध्ये बघा.
हा, कोणचा जरी माल केला आपण, आंबा म्हणा, केळी म्हणा किंवा कांदा म्हणा, याच्यात आणि रोपाला पण सगळ्या अशा गोष्टीला रोपाला लवकर येण्याची क्षमता, अशा बऱ्याचशा गोष्टी त्याच्यापासून हे होत्यात. रोपाला तर मी दुसरं खत वापरतच नाही.
ए टू झेड म्हणजे बाला ग्रीन शाईन दहा गुंठे.
फक्त हा फक्त ग्रीन शाईन टाकली का एकदा, त्याच्यावरच अं, हे करून घेतो मी.
आणि मुळा कस काय राहते मुळा याच्यावर वापर?
नाही, मुळी मुळी एकदम हे होती आणि रोप तर असं होतं ना क कोणी पण म्हणतो रोपाला काय टाकलं, रोपाला काय टाकलं, असं एवढं अं, याचा जबरदस्त असा रिझल्ट आहे.
असं ना. आणि आपण हे आपल्या कंपनीचं आर शेतचा कांदा केला होता, तो कलरला कसं काय होता?
हो. एकदम सुपर आहे. फक्त काय झालं आता पावसाने ॲव्हरेज कमी निघू राहिलं, पण कलरला.
हा, जसं आम्ही सांगितलं होतं खोके जसा कलर आहे तसा तर निघाला.
हा, एकदम तसंच सेम.
आता पावसामुळे आवरेज नाही निघाला.
हा.
आता त्याच्यात बियाण्याचं काही हे नाही, पण मग कलरला तर निघाला ना ते दोन्ही
हा. कलर एकदम सेम निघाला, काहीच फरक नाही झाला.
काही फरक
भेसळ नाही, काय नाही, उतार बितार सगळं व्यवस्थित.
व्यवस्थित.
हा.
तर तुम्ही दोन्ही प्रॉडक्ट वापरलेले या वर्षी आपलं ग्रीन शाईन तर दोन वर्षापासून वापरतो, पण या वर्षी ग्रीन शाईनचा रिझल्ट म्हणून तुम्ही आरवा सीड घेतला.
हा, दोन्ही वापरले. हा. आरवा शेड घेतलं, बरोबर.
तर आपल्या वातावरणाने नाही तुम्हाला आवरेज दिला, आता कुठंच नाही निघालं तुम्हालाच नाही, पण कलर बिलर एकदम ओके, समाधानी आहे त्याला.
हा, बरोबर. हे आपलं रोपापर्यंत सगळं क्लिअर होतं, कारण रोपापर्यंत पाऊस पण कमी होता.
हा. हा.
रोप पण एवढं हे होतं आणि तुम्ही रोपाच्या वेळेस जर आले असते, तुम्ही म्हणले असते रोप काय टाकला ते.
असं ना.
हा.
म्हणजे तुम्ही एकदम अं, समाधानी आहे. दोन्ही प्रॉडक्टवर समाधानी आहे ना?
हो. हो.
आपले जे शेतकरी मित्र आहे, आपले ऑल महाराष्ट्रातले शेतकरी आज तुमचा व्हिडिओ बघणार, त्यांना आपला मोबाईल नंबर सांग.
माझा मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव सहासष्ट पंचेचाळीस.
अं, धन्यवाद सर, तुम्ही वेळात वेळ काढून दिल्याबद्दल.
हो.